नमस्कार, छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत बाहुली, एक हृदयस्पर्शी कथा. सुजाता आपल्या लहानपणीच्या आठवणीत हरवलेली असते. तिच्या बालपणातील सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे तिची बाहुली. एक सुंदर बाहुली, जिला ती आपल्या मैत्रिणीसारखी मानत असे. सुजातासाठी बाहुली म्हणजे फक्त खेळण्याची वस्तू नव्हती, ती तिच्या भावविश्वाचा महत्त्वाचा भाग होती. बाहुलीसोबत खेळणे, तिच्यासाठी छोटे कपडे शिवणे, तिच्याशी बोलणे हे सगळं सुजाताच्या लहानशा जगाचं केंद्र होतं. समय पुढे सरकतो आणि सुजाता मोठी होते. करिअर आणि जबाबदाऱ्या वाढत जातात. हळूहळू बाहुली आणि त्या बालपणीच्या आठवणी तिच्या दैनंदिन जीवनातून हरवू लागतात. पण बाहुलीच्या आठवणी तिच्या मनाच्या एका कोपऱ्यात नेहमी जिवंत असतात. काही वर्षांनी एकदा घरी साफसफाई करताना सुजाताच्या हाती ती जुनी बाहुली लागते. धुळीत माखलेली, थोडी फाटलेली, पण तरीही तिचं आपुलकी जपणारी. बाहुलीला पाहताच सुजाताच्या डोळ्यात नकळत अश्रू येतात. बालपणीच्या निरागस आठवणी तिच्या डोळ्यांसमोर उभ्या राहतात. त्या काळातील तिचं स्वच्छंद, अचूक काळजीवाहू आयुष्य आणि लहानशा गोष्टींमध्ये मिळणारा आनंद पुन्हा आठवतो. सुजाता समजून घेते की आयुष्याच्या धावपळीत आपण लहानपणीच्या त्या निरागस आठवणींना मागे टाकतो, पण त्या आठवणींचीच आपल्या आयुष्याला खरी गोडी असते. बाहुली केवळ एक बाहुली नव्हती, तर तिच्या बालपणीच्या भावविश्वाची जिवंत आठवण होती, जी तिला सांगून जाते की आयुष्य कितीही पुढं गेलं तरी मनाच्या एका कोपऱ्यात ते लहानपण जपून ठेवणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ही कथा आपल्याला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.
नमस्कार, छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे.